नमस्कार, मी माधुरी, Nandani गावची Mahadevi माधुरी हत्तीन. तुम्ही आता मला खूप चांगल्या पद्धतीनं ओळखायला लागला असाल. सर्वत्र तुम्ही मला आता पाहू लागला असाल. जे कुणी मला या अगोदर भेटले नाहीत किंवा ज्यांनी मला पाहिलं नाही ते देखील मला खूप चांगल्या पद्धतीनं ओळखू लागले आहेत. आज मी माझ्या हृदयातलं दुःख तुमच्याशी शेअर करायला आले. हो, मी तीच जी कधी गावाची लाडकी होती, लोकांच्या डोळ्यात आनंद आणणारी होती. पण आज मी माझ्या आयुष्याची कहाणी सांगते. मी लहान होते तेव्हा मी जंगलात नव्हे तर गावात वाढले. कारण मी 3 वर्षाची लहान असतानाच मला या Nandani गावामध्ये आणलं गेलं. गेल्या 33 वर्षांपासून शिरोळ तालुक्यातील Nandani येथील स्वस्ती श्री जिनसेन भट्टारक पत्तारक संस्थान मठात माधुरी उर्फ मी राहत होती. माझ्या भोवती फक्त हशा, प्रेम, आपुलकी होती. मी गावामध्ये गुण्यागोविंदानं नांदत होती. गावातील मुलं माझ्यासोबत धावत, माझ्या पाठीवर बसत. त्यांचा गोड हसरा आवाज माझ्या कानात अजूनही घुमतो. मी जरी प्राणी होते तरी मी त्या गावाचा एक भाग झाले होते. त्या लोकांचं प्रेम माझ्यासाठी सगळं होतं. Nandani गावात माझ्यासोबत गावकऱ्यांचा आत्मीय भाव होता. मी प्रत्येक धार्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक कार्याचं प्रतीक ठरत होते. गावाच्या प्रत्येक कार्यक्रमात मला खूप मान होता. मी देखील लाडानं, अभिमानानं सर्व कार्यक्रम पार पाडत असे. त्यावेळी माझा मिजाज काही औरच असत असे. तुम्ही विचार करू शकणार नाही त्यावेळेस माझ्या मनामध्ये किती आनंद होत असेल. मी मागच्या जन्मी कोणतं तरी चांगलं पुण्य केलं असावं, त्यामुळे मला या जन्मी इतकी चांगली माणसं माझ्या अवतीभोवती भेटली आहेत. या गोष्टीचा मला खूप अभिमान होता. मी जेव्हा गावामध्ये फेरफटका मारण्यासाठी जात असे तेव्हा प्रत्येक जण मला हात लावत असे. तो त्यांचा स्पर्श मला माया दर्शवत असे. कुणी मला गणपतीचं रूप म्हणून आदरातिथ्यानं नमन करत असे. मी देखील त्यांना भरभरून आशीर्वाद देत असे. तुम्हाला सांगते, गावातील लोक माझी इतकी काळजी घेत असत की त्यांनी मला आवडत असलेला ऊस मला जास्तीत जास्त मिळावा म्हणून त्याची लागवड देखील गावात जास्त प्रमाणात करत असत. खूप रुबाब होता माझा. पण का कुणास ठाऊक, जणू माझ्या या लाडाला कुणाची नजर लागली. अहो, माझ्या पायाला साखळी दंडानं बांधून ठेवत होते म्हणून मला दुसरीकडे हलवण्याचा विचार करणारे हे लोक हे विसरले की हे सारं काही होतं ते प्रेमापोटी होतं. कारण जेव्हा लेक आपल्या घरी असते तेव्हा तिच्यावरती देखील असतातच की बंधनं. म्हणून ती बंधनं तिची तोडून टाकावी असा विचार कधी कोणी करतं का? मी तर माझ्या गावामध्ये आनंदामध्ये होते, माझ्या जगामध्ये मग्न होते. मग माझा आनंद हिसकावून घेण्याचा अधिकार तुम्हाला कोणी बरं दिला? का मी बोलू शकत नाही म्हणून? जरी मी बोलू शकत नसले तरी माझ्या डोळ्यातील अश्रू तुम्हाला दिसत नाहीत का? जो मनुष्य बोलू शकतो तो बोलून सारं काही सिद्ध करतो.
तो माझं दुःख लोकांसमोर मांडण्याचा प्रयत्न करतो, ज्या दुःखामध्ये मला आनंद आहे. अरे पण ज्या सुखात तुम्ही मला ठेवण्याचा प्रयत्न करण्यासाठी जात आहात त्या सुखात मी खरोखरच राहू शकेन का? हा विचार तुम्ही एका क्षणासाठी देखील का केला नाही? माझ्या आयुष्याची इतकी वर्ष मी ज्या गावांमध्ये, ज्या लेकराबाळांमध्ये, ज्या म्हाताऱ्या कोताऱ्यांमध्ये काढली, आज त्यांना सोडून मी आनंदी राहू शकेल का? आज तुम्ही माझ्यापुढे सोन्याचा घास जरी आणून टाकला तरी तो मला गोड लागणार नाही, एवढं नेहमी लक्षात ठेवा. अहो, जरी आम्ही मुकी जनावरं असलो तरी देखील प्रेमाचेच भुकेले आहोत. तुम्ही आम्हाला प्रेम द्या, त्यापुढे सारं जग झुकतं. मग आम्ही तर प्राणी आहोत. मला तुम्ही जंगलात सोडण्याचा प्रयत्न करताय, जे जंगल मी कधी अनुभवलेच नाही. त्या झाडाझुडपांमध्ये, त्या वनांमध्ये राहायची सवय नाही हो मला. मला माझ्या या माणसांच्या जंगलातच राहायची आता सवय झालेली आहे. त्यांचा आवाज ऐकण्याची, त्या लहान थोर मुलांचं रडणं, हसणं, खिदळणं ऐकण्याची आणि पाहण्याची, त्या म्हाताऱ्या आजीचं अडखडत बोलणं, आजोबाच्या पडक्या दातातून शिट्टीसारखा निघणारा तो आवाज ऐकणं आता माझ्या कानांना खूप आवडायला लागले. या माझ्या जीवाभावाच्या माणसांना सोडून कशी हो मी या वनात राहू? माझ्या या प्रश्नाचं उत्तर डोळ्यात अश्रू न आणता मला देऊन दाखवा. जर लहानपणापासून तुम्ही माणसांमध्ये राहिला असाल, त्यांच्या आनंदामध्ये आनंद मानला असेल, त्यांनी तुम्हाला प्रत्येक सुखादुखामध्ये तुमचं सोबती ठेवलं असेल, त्यांचं आणि तुमचं नातं हे एका आप्तेष्टापेक्षाही जास्त आहे. आणि जर तुम्हाला अचानकपणे कुणीतरी जंगलात नेऊन सोडलं, तुमच्याच लोकांमध्ये, पण जे तुमच्याशी अनोळखी आहेत, ज्यांच्यासोबत तुम्ही कधी भेटला नाहीत, तुम्ही कधी बोलला नाहीत, तुम्ही त्यांनी कधी पाहिलेलंही नाही, जरी ती तुमचीच माणसं असली तरी देखील तुम्ही त्यांच्यासोबत राहू शकता का हो? तुम्ही यावरती मला हो असं उत्तर द्याल का? आज या वनतारामध्ये मला माझे सोबती भेटतील, पण माझं मन त्यांच्यासोबत रमेल का? तुमचं उत्तर हो जरी असलं तरी माझं उत्तर मात्र नाहीच आहे. कारण मला माझ्या गावातील लोकांची सवय झाली आहे. त्यांना असं सोडून जाणं माझ्याकडून शक्य नाही. हे शक्य तेव्हाच आहे जेव्हा मी या जगाचा निरोप घेईन. माझी तर एकच इच्छा आहे, जिथे मी माझ्या जीवनाची इतकी वर्ष घालवली त्या गावातच माझा शेवटही व्हावा. यासाठी तुम्ही आवाज उठवावा इतकीच माझी अपेक्षा आहे. कारण मी नाही बोलू शकत, मी स्वतःविषयी आवाज नाही उठवू शकत, मी ओरडू शकत नाही, मी फक्त रडू शकते. पण त्या रडण्यातून फक्त माझे अश्रू तुम्हाला दिसतील. पण मला आरडाओरडा करता येणार नाही, मला मोठमोठ्याने ओरडून लोकांना सांगता येणार नाही, मला इथे राहायचं नाही, मला इथे राहायचं नाही, मला पुन्हा घेऊन चला. पण तुम्ही मात्र बोलू शकता, तुम्ही माझ्या भावना समजू शकता. तुम्ही पाहिलं असेल, जेव्हा माझी रवानगी केली जात होती तेव्हा माझ्या डोळ्यातील अश्रू पाहून अनेकांच्या डोळ्यांना धारा लागल्या होत्या.
पण जे मला घेऊन जात होते त्यांच्या मात्र हृदयाला पाझर फुटत नव्हता. आजही माझ्या गावचे लोक, मुलं बाळं, म्हातारे कोतारे रडत आहेत, आक्रोश करत आहेत. मला परत आणावं म्हणून पदयात्रा करत आहेत. मला पुन्हा गावात आणलं जावं म्हणून त्यांचा जीव तिळतिळ तुटत आहे. कारण त्यांचं माझ्यावरती आणि माझं त्यांच्यावरती खूप प्रेम आहे. त्यांना मी त्यांच्या गावात हवी आहे आणि मला देखील मी माझ्याच गावात हवी आहे. अहो, इतकी वर्ष मी त्या गावात काढली तेव्हा देखील मी कधी कधी पडत होते की आजारी, पण ते माझ्या घरचेच आहेत की, ते देखील मला करतच होते की औषध उपचार. आत्ताच मला तुम्ही औषध उपचारासाठी, माझ्या चांगल्या आरोग्यासाठी अशा जंगलात का बरं पाठवता? नको मला ते मोकळं आकाश, नको मला ते स्वच्छंद जीवन. मला माझ्या गावातील त्या मातीचा सुगंध हवा, माझ्या पायांना त्या मातीचा स्पर्श हवा. कराल ना मदत माझी? मला माझ्या लोकांमध्ये परत जायचंय हो. इतके वर्ष मी तिथे काढले आहेत. मला माझ्या आयुष्यातली बाकीची वर्ष देखील तिथेच काढायची आहेत. मी खूप एकटी पडली आहे. माझी माणसं मला दिसत नाहीत. आहेत ती माणसं मला गोड लागत नाहीत. माझी पावलं आता चालताना जड होतात. एक पाऊलही पुढे टाकावं अशी इच्छा होत नाही. का माझं सर्वस्व हिसकावून घेतलं माझ्याकडून? कराल का मदत मला पुन्हा माझ्या लोकांमध्ये जायला? आयुष्यातला तो दिवस मी कधीच विसरणार नाही. माझं सगळं गाव रडत होतं. मी माझ्या मोठ्या डोळ्यांनी सगळ्यांकडे पाहत राहिले. जणू सांगत होते, मला सोडू नका, मला माझं घर सोडून जायचं नाही. पण माझ्या इच्छेला कुणी ऐकलं नाही. मला वनताराकडे नेण्यात आलं. प्रत्येक पाऊल जड होतं. मन हजार तुकड्यात तुटत होतं. माझ्या पायाखालची ती ओळखीची माती मागे राहिली. माझ्या गावाचा सुगंध दूर गेला. फक्त एकटेपण माझ्या सोबत आलं आहे. मी प्राणी आहे, पण माझं मन, माझ्या भावना तुमच्यासारख्याच आहेत. मी प्रेम करू शकते, आपुलकी ओळखू शकते, वेदना अनुभवू शकते. मला फक्त एकच हवं आहे, माझी माणसं, माझ्या माणसांसोबत फिरणं, माझ्या लोकांसोबत मोकळ्या मैदानात धावणं. पण मला कैद, साखळदंड आणि एकटेपण मिळालं. तुम्ही माणसं म्हणता प्राण्यांवर प्रेम करा, पण प्रेम म्हणजे त्यांना कैदेत ठेवणं नाही. प्रेम म्हणजे त्यांना स्वातंत्र्य देणं, त्यांचं आयुष्य त्यांना परत देणं. आज मी तुम्हाला माझी कथा सांगते, कारण माझ्यासारख्या हजारो माधुरी अजूनही कैदेत आहेत. त्यांच्या मनातली हाक कुणी ऐकत नाही. तुमचं प्रेम खरं असेल तर आम्हाला आमचं आयुष्य परत द्या. मला खात्री आहे, एक दिवस येईल जेव्हा मी पुन्हा माझ्या गावात मोकळ्या आकाशाखाली उभं राहीन. पायाखाली हिरवं गवत, डोक्यावर आकाश. तो दिवस माझ्यासाठी पुन्हा नव्या जन्मासारखा असेल. पण त्यासाठी फक्त तुमची साथ हवी आहे. मी आहे माधुरी, Nandani गावची माधुरी. आजही माझ्या डोळ्यात माझ्या गावाचं, माझ्या लोकांचं प्रेम जिवंत आहे.
कधीच विसरू शकत नाही त्या चेहऱ्यांना, त्या लहानग्यांच्या हसण्यांना. मी फक्त एवढं म्हणू शकते, कृपया आम्हा प्राण्यांना प्रेम द्या, पण आमचं स्वातंत्र्य हिरावून घेऊ नका. कदाचित तुमच्या एका निर्णयानं हजारो माधुरी पुन्हा मुक्त श्वास घेऊ शकतील. द्याल ना माझ्या लढ्यासाठी लढा, न्यायासाठी लढा. आज माधुरीला वनतारामध्ये पाठवून तिला तिथे मुक्त जीवन मिळेल असा विचार केला, पण ती खरंच तिथे मुक्त राहू शकते का? ही खरंच विचार करण्यासारखी गोष्ट आहे. कारण एकदा लळा लागलेली व्यक्ती कितीही प्रयत्न केलात तरी लवकर त्या लळ्यातून बाहेर पडत नाही. एक छोटंसं उदाहरण तुम्हाला देऊ इच्छिते. मी देखील ही घटना एका ठिकाणी वाचलेली आहे. एक माकड होतं जे अनेक वर्षांपासून त्या कुटुंबाकडे राहत होतं, पण काही वर्षांनी वन विभागाच्या लोकांनी ते लोकांमध्ये राहणं योग्य नाही असं मानून त्याला वनामध्ये सुपूर्त केलं. पण तेथे सुपूर्त केल्यानंतर ते काहीही खात नव्हतं, खेळत नव्हतं, उड्या मारत नव्हतं, कुणाकडे पाहतही नव्हतं. तो फक्त एका ठिकाणी गप्प बसून राहत असे. जेव्हा त्याला डॉक्टरांकडे दाखवलं गेलं तेव्हा तो डिप्रेशनमध्ये गेला आहे असं डॉक्टरांनी सांगितलं. त्याच्यावरती बरेच सारे औषध उपचार करण्यात आले, पण तरी देखील ते माकड मात्र काही बरं होत नव्हतं. शेवटी त्याची अवस्था अशी झाली की तो हे जग जणू सोडूनच जाईल. त्यावेळेस त्या वन विभागाच्या लोकांनी त्या माकडाला पुन्हा त्या अगोदरच्या मालकाकडे सोपवण्याचा निर्णय घेतला. त्याप्रमाणे ते माकड जेव्हा त्या कुटुंबाकडे आलं तेव्हा त्यांना पाहताच त्या माकडानं त्यांना जाऊन घट्ट मिठी मारली. त्यानं त्याच्या अंगावरती उड्या मारायला सुरुवात केली. तो आनंदाने त्यांच्या मिठ्या मारत असा, त्यांच्याशी खेळत होता. हे सारं पाहून ते वन अधिकारी देखील आश्चर्यचकित झाले. अरे, जो साधा उठत नव्हता, मान हलवत नव्हता, तो ह्या लोकांना पाहता क्षणी उठून बसला, त्यांना मिठ्या मारतो आहे, त्यांच्यासोबत खेळतो आहे, लोळतो आहे, उड्या मारतो आहे. हा सारा काही प्रेमाचाच भाग नाही का? विचार करा की ज्याला हे प्रेम त्या घरामध्ये मिळालं होतं, त्या घरामध्ये त्याला लळा लागला होता, तो त्या वन विभागामध्ये लगेचच लागणार होता का? नाही, हे शक्य नाही. कारण तो लहानाचा मोठा त्या लोकांमध्ये झाला होता. त्या लोकांसोबत राहण्याचा, त्यांच्या प्रेमाचा त्याला लळा लागलेला होता. आणि हे सारं काही सोडून तो वन विभागामध्ये राहणं शक्य नव्हतं. ही गोष्ट तेव्हा त्या वन अधिकाऱ्यांच्या लक्षात आली. या गोष्टीवरनं एकच सांगायचं आहे की ज्याप्रमाणे Mahadevi माधुरी ही इतकी वर्ष त्या Nandani गावामध्ये राहिलेली आहे, त्या लोकांसोबत तिनं त्यांच्या सुखादुखामध्ये साथ दिलेली आहे. लोकांनी देखील तिच्या सुखादुखात तिची काळजी घेतलेली आहे. मग आता का बरं तिला तिच्या काळजी घेण्याच्या नावाखाली त्या वनतारामध्ये नेऊन सोडतात? जगू द्या ना तिला तिचं जीवन. तिच्या डोळ्यातले ते अश्रू पाहून ज्या नेणाऱ्या लोकांचं हृदय हेलावलं नाही का?
अहो, आपण साधे व्हिडिओ पाहिले तरी आपल्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहत आहेत. मग ते तर मुक जनावर काय बरं विचार करत असेल ते? आज ते बोलू शकत नाही म्हणून त्याला काही ओरडून सांगता येत नाही, पण भावना मात्र त्यालाही आहेत जशा आपल्याला आहेत, व त्या भावना आपण समजून घेऊ शकत नाही का? त्या डोळ्यांमधून गळणारे ते अश्रू खूप काही सांगून जात होते. ज्याला ते भाव कळले तोच जगातील मोठ्या हृदयाचा माणूस. ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. आज त्या Mahadevi माधुरीला न्याय मिळावा हीच तुमची, माझी, सर्वांची इच्छा. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे प्रत्येकाला ही गोष्ट कळेल. प्रत्येक जण आपल्या Mahadevi माधुरीसाठी आवाज उठवेल. कुणास ठाऊक, कदाचित हा आवाज सरकारपर्यंत पोहोचेल आणि माधुरीची रवानगी पुन्हा Kolhapur च्या त्या Nandani गावात होईल आणि ती माधुरी पुन्हा आनंदानं नांदू लागेल. जशी लेक थुईथुई नाचत आनंद व्यक्त करते तशीच जणू. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुम्हाला हा लेख आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवा. हीच विनंती. आपल्या Mahadevi माधुरीला न्याय हा मिळालाच हवा.